श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या पवित्र पर्वावर आपले स्वागत आहे. आज आपण सकाळपासून रात्रीपर्यंत लक्ष्मी प्राप्तीसाठी शास्त्राधारित, पारंपरिक आणि अतिप्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हे उपाय फक्त धनलाभच नाही, तर मन, शरीर आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतात. आपण प्रत्येक उपायाचे महत्त्व, शास्त्र आणि ऊर्जेचा अर्थ समजून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी देणार आहे घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी खास गुपित उपाय. आणि हो, सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता उपाय सर्वात जास्त उपयोगी वाटला. सकाळचे उपाय. उषःकाल ते पूजेपूर्वी गंगाजल स्नान व मंत्रजप. सकाळी सूर्योदयापूर्वी गंगाजल मिसळलेल्या पाण्याने स्नान करणे अत्यंत शुभ असते. गंगाजल हे नकारात्मकता नष्ट करून शुभत्व निर्माण करते. स्नानानंतर पूर्वाभिमुख बसून ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीसिद्ध लक्ष्मी नमः हा जप अकरा वेळा केल्याने देवीची कृपा जागृत होते. हे शरीर, मन आणि आत्मा तीनही पातळ्यांवर पवित्रता आणते. दोन. तुळशीला दीपदान. तुळशी ही लक्ष्मीचे प्रिय रूप मानली जाते. सकाळी तुपाचा दिवा तुळशीपाशी लावून ओम तुलसे नमः म्हणल्याने घरातील असंतुलित ऊर्जा स्थिर होते. दिव्याच्या ज्योतीने धनवृद्धीचे मार्ग उघडतात. शास्त्र सांगते की तुळशीसह दीपदान करणारे घर दरिद्रतेपासून सदैव मुक्त राहते. तीन. मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह. लक्ष्मी प्रवेशाचा पहिला दरवाजा पवित्र ठेवणे आवश्यक आहे. हळद कुंकवाने दोन्ही बाजूंना स्वस्तिक चिन्ह काढल्याने शुभशक्ती प्रवेश करते. वास्तुशास्त्रानुसार स्वस्तिक हे सतत प्रवाहित धन ऊर्जा दर्शवते. या क्रियेमुळे लक्ष्मीचा प्रवेश अडथळ्याविना होतो आणि घरातील अन्नधन वाढते. चार. शंखनादाचा शुद्धीकरण उपाय. स्नानानंतर शंखनाद करणे हे अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी या पंचमहाभूतांचे संतुलन घडवते. शंखाच्या नादाने वातावरणातील सूक्ष्म नकारात्मक लहरी नष्ट होतात. देवी लक्ष्मीला शंख अत्यंत प्रिय आहे, कारण तो समुद्रातून प्रकट झाला, तिच्या ऊर्जेशी थेट जोडलेला आहे. पाच. पंचधान्य अर्पण. गहू, तांदूळ, हरभरा, मूग, तीळ ही पंचधान्ये अन्नाची स्थिरता दर्शवतात. देवसमोर ठेवून ओम अन्नपूर्णेश्वर्ये नमः हा जप केल्याने घरात अन्न, धन व आरोग्य तीनही स्वरूपात समृद्धी येते. हा उपाय भौतिक व आध्यात्मिक दोन्ही स्तरांवर समृद्धीचा पाया घालतो. सहा. सुगंधी धूपाने वातावरण शुद्धीकरण. चंदन, गुग्गुळ, लोहबाण किंवा कपूर धूप जाळल्याने देवत्वाचा स्पर्श येतो. वास्तुशास्त्रानुसार सुगंध ही लक्ष्मीला आकर्षित करणारी ऊर्जा आहे. धूपाचा धूर घरातील अडथळे, आर्थिक ताणतणाव व नकारात्मक विचार दूर करतो. सात. काळ्या मिठाने पुसणे. काळं मीठ हे अत्यंत शक्तिशाली ऊर्जा शोषक आहे. पाण्यात काळं मीठ मिसळून घर पुसल्याने दरिद्रतेची ऊर्जा बाहेर जाते. हा उपाय तांत्रिक पद्धतींमध्येही मान्य आहे. लक्ष्मी स्वच्छ, ऊर्जायुक्त ठिकाणी वास करते, म्हणून हा शुद्धीकरण उपाय आवश्यक आहे.
आठ. कुबेर यंत्रपूजन. सकाळी कुबेर यंत्रावर हळद, कुंकू आणि फुलं अर्पण करा. मंत्र वजा ओम यम कुबेराय नमः अकरा वेळा म्हणा. हे धनदेवतेचं आवाहन आहे. शास्त्र सांगते की कुबेर आणि लक्ष्मी दोघांची एकत्र कृपा मिळाल्यास धन स्थिर राहते. यंत्र म्हणजे ऊर्जा केंद्र, ती सक्रिय करणं हे पूजनाचं तत्व आहे. नऊ. लक्ष्मीच्या चरणांची रांगोळी. घराच्या प्रवेशद्वारापासून देवघरापर्यंत देवीच्या चरणांची रांगोळी काढल्याने प्रतिकात्मकरित्या देवीचा प्रवेश दर्शविला जातो. हे उपाय मनोवैज्ञानिकदृष्ट्या श्रद्धा वाढवतात, लक्ष्मी ऊर्जा स्थिर होते आणि घरात आनंदाची लहरी वाहतात. दहा. गुलाब फूल तिजोरीत ठेवणे. गुलाबाचे फूल सौंदर्य, प्रेम आणि समृद्धीचे प्रतीक आहे. सकाळी ताजं गुलाब तिजोरीत ठेवून ओम श्रीम ह्रीम श्रीम नमः म्हटल्यास धन टिकून राहते. गुलाबाचा सुगंध घरातील ऊर्जा शुद्ध करतो आणि देवी लक्ष्मीला आकर्षित करतो. दुपारचे उपाय. पूजनपूर्व काळ. अकरा. श्रीसूक्त पठण. दुपारी श्रीसूक्ताचे पठण हे वेदकालीन सर्वश्रेष्ठ धनसाधना आहे. यातील प्रत्येक ऋचा देवी लक्ष्मीच्या विशिष्ट रूपाला जागृत करते. नियमित पठणाने दरिद्रतेचा नाश होतो. दिवाळीच्या दिवशी हे मंत्रोच्चारण अत्यंत प्रभावी ठरते, कारण त्यावेळी पृथ्वीवरील धनशक्ती सर्वाधिक सक्रिय असते. बारा. नाण्याचा गंगाजल अभिषेक. सोनं, चांदी किंवा तांब्याचं नाणं गंगाजलाने अभिषेक करून पूजले की ते धनलाभाचं प्रतीक बनतं. हे नाणं देवीचं रूप मानून पूजेच्या ठिकाणी ठेवावं. यामुळे धनवृद्धी आणि नाण्याचा प्रवाह सतत राहतो. तुळशीसमोर गूळ ठेवणे. गूळ हा मधुरतेचा प्रतीक आहे. तुळशीसमोर गूळ ठेवून प्रार्थना केल्याने घरातील संबंधांमध्ये गोडवा येतो. शास्त्र सांगते की जिथे सौहार्द आहे तिथे लक्ष्मी स्थिर राहते. हा उपाय मानसिक व आर्थिक दोन्ही स्थैर्य देतो. चौदा. घरात अकरा ठिकाणी दिवे लावणे. प्रत्येक खोलीत दिवा लावल्याने प्रकाश ऊर्जा संपूर्ण घरभर पसरते. तांत्रिकदृष्ट्या हा ऊर्जा वितरण उपाय आहे. घरातील अंधकार म्हणजे अज्ञान आणि दरिद्रता हे दूर करून दिवे समृद्धीचं प्रतीक बनतात. पंधरा. कपूर तिजोरीत ठेवणे. कपूर नकारात्मकता शोषून घेतो. तो दर आठवड्याला बदलल्यास आर्थिक संकटे कमी होतात. तिजोरीत कपूर ठेवणे म्हणजे धन ऊर्जेचे संरक्षण करणे. हा उपाय घरात प्रसन्नता आणि शांतता आणतो. सोळा. लाल कपड्यावर लक्ष्मी प्रतिमा ठेवणे. लाल रंग लक्ष्मीचा आवडता रंग आहे. तो ऊर्जा, शक्ती आणि धनाचा रंग आहे. पूजेपूर्वी लाल वस्त्रावर प्रतिमा ठेवून पूजन केल्यास देवीची ऊर्जा जागृत होते आणि धनलाभाचे संयोग वाढतात. सतरा. सोन्याची अंगठी धारण करणे. सोनं म्हणजे सूर्याची ऊर्जा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सोन्याची अंगठी घालून ओम ह्रीं श्रीम लक्ष्म्यै नमः म्हटल्यास सकारात्मक शक्ती शरीरात प्रवेश करते. याने आत्मविश्वास, आकर्षण आणि धनलाभ वाढतो. अठरा. गोड पदार्थाचा नैवेद्य. खीर, शिरा, लाडू किंवा पायसम अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते. गोड पदार्थ आनंद आणि पूर्णतेचं प्रतीक आहेत. हे दान केल्याने घरात प्रेम, ऐक्य आणि आनंदाचा वास राहतो.
एकोणीस. अन्नदान करा. भुकेल्यांना भोजन देणे हे लक्ष्मीपूजनातील सर्वोच्च कृत्य आहे. शास्त्र सांगते की अन्नदान महादान, लक्ष्मी दानातूनच टिकते. या कृतीने धनलाभासोबत पुण्यसंचयही वाढतो. वीस. सोन्याच्या नाण्यावर कुंकुमाचा ठिपका. नाण्यावर कुमकुम लावून देवीसमोर ठेवले की ते धनचक्र सक्रिय होतं. हे नाणं वर्षभर तिजोरीत ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकून राहते. संध्याकाळचे उपाय. पूजनकाळ. एकवीस. तोरण लावणे. आम्रपान, झेंडू, आडू किंवा मोगऱ्याच्या फुलांनी बनवलेलं तोरण दरवाजावर लावल्यानं लक्ष्मीला स्वागत संदेश मिळतो. फुलांच्या सुगंधाने आणि पानांच्या स्पर्शाने शुभलहरी तयार होतात. वास्तुशास्त्र सांगतं की तोरण हे दरिद्रतेचा अडसर थांबवणारे कवच असते. बावीस. अकरा दिवे प्रज्वलित करणे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी अकरा दिवे लावणे म्हणजे अकरा दिशांना प्रकाश देणे. प्रत्येक दिवा एक शक्तिकेंद्र असतो, जो धन व सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतो. या क्रियेने मानसिक स्थैर्य आणि आनंद प्राप्त होतो. तेवीस. कुबेर लक्ष्मी संयुक्त पूजन. कुबेराशिवाय लक्ष्मीपूजन अपूर्ण असतं. दोघांचे पूजन केल्याने धनप्राप्ती स्थिर राहते. कुबेर धनाचा रक्षक आणि लक्ष्मी धनाची दात्री, त्यामुळे हा संयोग अत्यंत प्रभावी असतो. चोवीस. श्रीयंत्र पूजन. तांदळावर श्रीयंत्र ठेवून पूजन केल्याने देवीच्या नऊ शक्ती सक्रिय होतात. हे तांत्रिक आणि आध्यात्मिक दोन्ही स्तरांवर कार्य करते. लक्ष्मीच्या प्रतिकात्मक शक्तीचा हा सर्वोच्च मार्ग आहे. पंचवीस. काळ्या कपड्याचे टाळणे. काळा रंग नकारात्मक ऊर्जा शोषतो, त्यामुळे या दिवशी तो परिधान करू नये. फक्त पिवळा, लाल, केशरी असे रंग वापरावेत, कारण हे रंग लक्ष्मीच्या ऊर्जेला आकर्षित करतात. सव्वीस. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र पठण. संध्याकाळी या स्तोत्राचे तीन वेळा पठण करणे देवीला अतिशय प्रिय आहे. हे स्तोत्र आत्मशांती आणि धनलाभ देणारे आहे. सत्तावीस. परिवारातील सदस्यांना तिलक लावणे. कुंकू आणि हळदीचा तिलक घरातील सदस्यांना लावल्याने आपसातील प्रेम वाढते. लक्ष्मी स्थिर राहते त्या घरात जिथे एकता आहे. अठ्ठावीस. दरवाजाच्या उजव्या बाजूला श्रीयंत्र ठेवणे हे देवीच्या ऊर्जेचा प्रवेशद्वार आहे. घरात येणारी समृद्धी स्थिर राहण्यासाठी हे वास्तुशास्त्रीय उपाय लाभदायक ठरतात. एकोणतीस. धनलक्ष्मी मंत्रजप. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हटल्यास धनवृद्धीचा प्रवाह सुरू राहतो. प्रत्येक शब्द कंपन निर्माण करून मन आणि धन दोन्ही स्थिर करतो. घंटानाद. घंटेचा नाद ही उच्च कंपने असलेली ध्वनिलहरी आहे. ती नकारात्मक शक्ती दूर करून जागृती निर्माण करते. देवीला हा नाद अतिशय प्रिय आहे. रात्रीचे उपाय. पूजनानंतर ते मध्यरात्र. एकतीस. अखंड दिवा ठेवणे. पूजेनंतर तिजोरीसमोर अखंड दिवा ठेवणे म्हणजे लक्ष्मीचा वास सतत राहावा हा भाव. तो दिवा आर्थिक स्थैर्य आणि आत्मिक प्रकाशाचे प्रतीक आहे. बत्तीस. सात कोरी नाणी ठेवणे. सात हा पूर्णतेचा अंक आहे. तिजोरीत सात कोरी नाणी ठेवून श्रीम बीजाक्षर म्हणावे. ही नाणी धनचक्र सक्रिय ठेवतात.
तेहत्तीस. दूध मधाचा नैवेद्य. रात्री देवीला दूध आणि मध अर्पण केल्याने मनशांती, स्वास्थ्य आणि धनस्थैर्य प्राप्त होतं. हे पवित्र अर्पण देवीला अत्यंत प्रिय आहे. चौतीस. तांदळाने शुभलाभ लिहिणे. दरवाजावर तांदळाने शुभलाभ लिहिल्याने लक्ष्मी प्रवेशाचा मार्ग खुला होतो. हे शुद्धता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. पस्तीस. चंद्रप्रकाशात कुबेर मंत्र जप. चांदण्यांच्या प्रकाशात ओम यं कुबेराय नमः मंत्र म्हणल्यास धनशक्ती सक्रिय होते. चंद्राचा प्रकाश मन आणि विचार शुद्ध करतो. छत्तीस. तुळशी पानाने देवीला जलार्पण. तुळशीचे पान आणि पवित्र जल लक्ष्मीला अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते. हा उपाय घरातील संकटे दूर करतो. सदतीस. उत्तर दिशेला आरसा ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा कुबेराची आहे. त्या दिशेला आरसा ठेवणे म्हणजे धनप्रवाह वाढवणे. अडतीस. तांदूळ आणि हळदीचा गठ्ठा ठेवणे. हळद ही शुभतेचं आणि तांदूळ समृद्धीचं प्रतीक आहे. तिजोरीत ठेवलेला हा गठ्ठा वर्षभर लक्ष्मी स्थिर ठेवतो. एकोणचाळीस. लाल धाग्याने तिजोरी बांधणे. लाल रंग लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिजोरीभोवती लाल दोरा बांधल्याने धन सुरक्षित राहते आणि चोरी नुकसान टळते. चाळीस. स्वस्तिक चिन्ह डब्यांवर कुंकू, हळदीच्या डब्यांवर स्वस्तिक काढल्याने शुभशक्ती वाढते. हे देवीचा आशीर्वाद टिकवते. एक्केचाळीस. मातेला दीपदान. आई किंवा ज्येष्ठ स्त्रीला दिवा देऊन आशीर्वाद घेणे म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवणे. मातृकृपा म्हणजे लक्ष्मीची मूळ ऊर्जा. बेचाळीस. घरातील प्रत्येक दिव्याला प्रणाम. प्रत्येक दिव्याला हात जोडून प्रणाम केल्याने प्रकाश ऊर्जा सक्रिय राहते. हा उपाय श्रद्धेची आणि कृतज्ञतेची भावना जागृत करतो. त्रेचाळीस. कांस्य पात्रात गंगाजल ठेवणे. रात्री गंगाजल कांस्य पात्रात ठेवून देवसमोर ठेवल्याने नकारात्मकता नष्ट होते. हे घरातील ऊर्जा शुद्ध ठेवते. चव्वेचाळीस. चंद्राकडे पाहून ओम सोमाय नमः जप. चंद्राकडे पाहून हा जप केल्याने मानसिक स्थैर्य व धनसंतुलन वाढते. सोम म्हणजे शांती आणि सौम्यता. पंचेचाळीस. झोपण्यापूर्वी लक्ष्मी स्तोत्र वाचन. शेवटी श्रीलक्ष्मी स्तोत्र वाचून दिवसाची समाप्ती करा. याने दिवसभरातील सकारात्मक ऊर्जा मनात साठते. लक्ष्मीचा आशीर्वाद रात्रभर टिकतो. तर मित्रांनो, हे होते दिवाळीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत पंचेचाळीस आध्यात्मिक आणि शास्त्राधारित लक्ष्मी प्राप्तीचे उपाय. तुम्ही जे उपाय आवडले ते नक्की घरात नियमित करा. लक्ष्मीची कृपा कायम राहील. लक्ष्मीपूजनाचा खरा अर्थ फक्त धन नाही, तर मन, जीवन आणि घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवणे हे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता उपाय सर्वात जास्त फायदा झाला. आणि नक्कीच सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, जेणेकरून अशा आध्यात्मिक आणि पवित्र माहिती तुम्हाला पुढेही मिळत राहील. लक्ष्मी महालक्ष्मी तुमच्या घरात सदैव वासो आणि तुमचे जीवन समृद्धी, आनंद आणि शांतीने भरलेले राहो. धन्यवाद.